आज आपण बघूया मेथी आणि लाल माठाचे थेपले. त्यासाठी घेऊया धुवून बारीक चिरलेली मेथी, लाल माठ, कोथिंबीर, गव्हाचं पीठ, बेसन, हळद, लाल तिखट, धणा जिरा पावडर, हिंग, तीळ, कसुरी मेथी, चवीनुसार मीठ, आलं लसूण पेस्ट, तेल आणि पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचे. तुम्ही नुसती मेथी, लाल माठ किंवा इतर पालेभाज्या वापरून सुद्धा हे थेपले किंवा पराठे करू शकता. माझ्याकडे मेथी आणि लाल माठ दोन्ही असल्याकारणाने मी दोन्हीचा वापर केलेला आहे. मध्यमसर पीठ मळून घेतल्यानंतर 10 ते 15 मिनटं बाजूला झाकण लावून ठेवून द्यायचे. कणकेचे गोळे करून आधी तिळात मग कोरड्या पिठात घोळून घेऊन त्याचे थेपले लाटायला घ्यायचे. तवा तापल्यावर थेपले दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावून व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता मुलांना पालेभाज्या खाऊ घालण्यासाठी हा एक सोपा पर्याय तुम्ही त्यांच्या टिफिन किंवा ब्रेकफास्टसाठी करू शकता. असे हे मऊ, चविष्ट, पौष्टिक मेथी लाल माठाचे थेपले दही, चटणी किंवा केचपसोबत खायला तयार.